अ, नेहा मॅडम, तुमचं अ, Doctor Sarika's Reiki Healing इन्स्टिट्यूटमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही रेकी थर्ड पूर्ण केलेली आहे आणि तुम्ही आज अ, फीडबॅक देण्यासाठी इथे तुमचा अमूल्य वेळ दिलेला आहे. तर तुम्ही काय सांगाल, तुमच्या आयुष्यामध्ये रेकीचा कसा फरक पडला? रेकीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काय चांगले बदल झाले? तर तुम्ही स्वतःविषयी आणि काय सांगू शकाल?
अ, रेकीमध्ये आल्यानंतर मला खूप फरक पडला.
हं.
पहिली गोष्ट म्हणजे मला बॅक पेनचा त्रास होता. मी डॉक्टरांकडे जाऊन एक्सरे वगैरे सुद्धा काढला होता.
ओके.
नंतर मला मेडिसिन आणि अ, मलम चालू होते.
हं.
त्याच्यानंतर मी रेकीमध्ये आल्यानंतर हळू-हळू आधी मेडिसिन बंद केले.
ओके. हं, हं.
नंतर फक्त मलमवर माझं चालू होतं. नंतर मलमसुद्धा आता पूर्णपणे मी बंद केलेला आहे.
अच्छा.
तर मला बॅक पेनचा त्रास म्हणजे बॅक पेनमध्ये मला जवळ-जवळ नव्वद टक्के फरक पडलेला आहे.
ओके.
म्हणजे आता मला मेडिसिन पण नाहीये आणि मलम वगैरे काही चालू नाहीये.
वाह! खूप छान.
आणि मी जिम वगैरे एकदम व्यवस्थित चालू ठेवलंय ते माझं मी.
अच्छा. वाह! व्हेरी गुड. खूप छान.
त्याच्यानंतर अ, माझ्या मनात जे निगेटिव्ह विचार यायचे खूप ते सुद्धा खूप बंद झालेले आहेत.
हं, हं.
निगेटिव्ह विचार म्हणजे मी देवापुढे जरी बसलो आपण, समज एखादी प्रार्थना म्हणायला किंवा दिवाबत्ती करायला, ते सोडून माझ्या मनात खूप निगेटिव्ह विचार.
हं, हं, हं. हं. <chuckles> अच्छा.
वेगळे जरा घरच्यांव्यतिरिक्त काळजी येत होती. खूप निगेटिव्ह विचार यायचे.
हं.
ते सुद्धा खूप बंद झालेले आहेत माझे आता.
हं.
त्याच्यानंतर आपला रोजचा स्टॅमिना, त्याच्यात पण मला खूप फरक जाणवतो.
<unintelligible> हं.
म्हणजे स्टॅमिना वाढला वगैरे आणि स्वतःवर एक विश्वास नव्हता स्व- माझाच माझ्यावर.
वाह! हं, हं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल आता समज आपण झोपताना गॅसची बटणं बघणं किंवा लॉक केलंय की नाही हे बघणं.
हं. <chuckles>
तरी मी दोन तीनदा जाऊन बघून यायचे, की अरे मी लॉक केलंय की नाही केलं, बटन बंद आहे की नाहीये.
अच्छा. हं.
त्या बाबतीत सुद्धा आता स्वतःवरचा विश्वास हा खूप वाढलेला आहे माझा.
हं. व्हेरी गुड. खूप छान.
म्हणजे हा फरक मला रेकीमध्ये आल्यानंतर खूप छान जाणवला आहे.
येस, व्हेरी गुड. खूपच छान.
हां.
येस, बोला.
मला हे चेक करण्याचं म्हणजे कसं आहे, जवळ-जवळ आता आम्ही बंगल्यात आलेलो एक बारा तेरा वर्ष झाले.
हं, हं.
त्यामुळे मी सारखी म्हणजे हे बघायचीच झोपताना, की गॅसची बटन बंद आहे. तरी दोनदा उठून मी जायचेच. अरे बंद केलंय की नाही केलं, लॉक केलंय की नाही केलं.
हं, हं. हं, हं.
पण रेकीमध्ये आल्यानंतर तो एक स्वतःवरचा विश्वास खूप वाढला.
हं.
त्याच्यानंतर आता एकदाच फक्त चेक करणं, त्याच्यानंतर नाही. म्हणजे हा एक स्वतःवरचा कॉन्फिडंट तो खूप माझा वाढलेला आहे आता.
हो. हं, हं, हं.
म्हणजे मला ह्या गोष्टीत तर खूप फरक जाणवतोय.
हं. व्हेरी गुड. खूप छान.
वेगवेगळे विचार डोक्यात येत नाहीये. म्हणजे चांगले विचार, पॉझिटिव्ह विचार.
हं.
मी लोकांना सांगताना सुद्धा, "अरे नाही होणार. चांगलंच होणार आहे.
हं. <chuckles>
विचार छान ठेवा, तुमचं छानच होणार आहे."
येस, व्हेरी गुड. खूप छान.
निगेटिव्ह विचार करूच नका. मी हे लोकांना सांगते, की पुढचं काहीच बोलायचं नाही. विश्वास ठेवा, सगळं छान होणार आहे.
हं, हं, हं. व्हेरी गुड. खूप छान.
ह्या गोष्टीत माझा खूप फरक पडलेला आहे.
येस, म्हणजे बारा तेरा वर्ष तुम्हाला जी भीती होती, त्याच्यामधून तुम्ही हार्डली आठ ते दहा दिवसांमधून बाहेर पडला, स्वतः कॉन्फिडंट झाला, भीतीमुक्त झाला आणि आता तुम्ही दुसऱ्यांना आधार देत आहात. तुम्ही दुसऱ्यांना तो कॉन्फिडन्स देत आहात, की तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा. हा किती छान गोष्ट आहे बघा.
तर रेकीच्या माध्यमातून अजून तुम्हाला तुमच्या फॅमिलीमध्ये अ, किंवा तुमच्या अजून अ, सराउंडिंगमध्ये काही छान पॉझिटिव्ह बदल जाणवलेत का रेकीमुळे? तर काय त्याच्याविषयी काय सांगाल?
मला पहिला बदल म्हणजे मिस्टरांचा लेफ्ट शोल्डर खूप दुखत होता.
ओके.
तर इतक्या दिवस तो दुखत होता. आम्ही डॉक्टरांकडे जाऊन आलो. सगळं एक्सरे वगैरे त्यांचं सुद्धा सेम तसंच एक्सरे वगैरे काढला.
हं, हं, हं.
पण मी रेकी केल्यानंतर त्यांच्या हातावर मी रेकी द्यायला लागले.
हं, हं, हं.
त्यांच्या हातामध्ये खूप फरक पडलाय. म्हणजे ते स्वतः म्हणले, की "हे तू काय केलंय नक्की माझ्या हातावर, की माझं दुखणं हे सगळं गेलेलं आहे म्हणून."
वाह! <chuckles> वॉव!
त्या गोष्टीत खूप फरक पडलाय. त्याच्यानंतर मुलगी.
हं, हं. हं.
मुलीमध्ये आणि तिच्या वडिलांमध्ये बॉन्डिंग खूप कमी होतं.
हं, हं.
म्हणजे वी एकमेकांना असं विचारतच नव्हते. ती माझ्याशी छान होती. पण वडिलांशी तिचं बॉन्डिंग अजिबात नव्हतं.
हं.
तिचं तिच्या वडिलांबरोबर बॉन्डिंग खूप छान सुधारलंय आता.
वाह! छान.
त्याच्यानंतर एकटी-एकटी बसणं किंवा मोबाईल घेणं सुद्धा खूप कमी झालेलं आहे तिचं.
हं, हं, हं. वॉव!
किंवा आता जेवताना एकटीच ताट घेऊन बसणार, कुणाला विचारणार नाही ती.
हं, हं, हं.
आता त्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. जेवताना सुद्धा, "तू जेवली? मग इथं जेव, तिथं जेव, हा जेवला तो" असं म्हणजे वडिलांना आणि भावाला सुद्धा विचारणं.
अरे वाह!
त्याच्यानंतर कुठं गेल्यानंतर आम्हाला फोन सुद्धा करते, "तुला हे आणू का?
हं.
मग हे आणू का? ते आणू का?" त्याच्यानंतर कॉलेजमध्ये किंवा अभ्यासामध्ये जे काही होईल ते डिस्कस ती अजिबात करत नव्हती.
हं, हं. ओके.
आता ते सुद्धा ती खूप छान डिस्कस करते आमच्याबरोबर.
वॉव! खूपच छान.
म्हणजे तिचं तिच्या वडिलांचं बॉन्डिंग पण खूप छान झालंय. घरातलं वातावरण सुद्धा आता खूप चांगलं झालेलं आहे म्हणजे.
वॉव! खूपच छान, खूप छान.
हां.
बघा म्हणजे रेकीमुळं नातेसंबंधही चांगले सुधारतात, एकमेकांचं बॉन्डिंगही चांगलं होतं. म्हणजे रेकी ही अशी अ, मेडिटेशन्स आहेत किंवा अशी ऊर्जा आहे, की ना ती फक्त शरीर चांगलं करते, मन चांगलं करते, नातेसंबंधही चांगले सुधारतात रेकीमुळे. आणि असं जगामध्ये कुठलंच औषध नाहीये, की ते नातं सुधरवेल. तर रेकी हे फार मिरेक्युलस मेडिटेशन आहे, की जे अगदी नात्यांपर्यंत, मनापर्यंत काम करतं आणि नात्यांमधला अ, तो ओलावा किंवा तो प्रेमळपणा, आपुलकी वाढवण्याचं काम रेकी करते. म्हणजे हे एक अद्भुत गोष्ट आहे. खूपच छान. Very good. अजून तुम्ही अ, काय संदेश द्याल लोकांना, की अ, रेकी लोकांनी करावी, अ, त्याच्यामधून काय फायदे आहेत? म्हणजे रेकी आपल्याला आयुष्यामध्ये कुठे-कुठे मदत करू शकते? तुम्ही काय सांगाल त्याविषयी, की रेकी केली पाहिजे, काय करावी?
रेकी ही सर्वांनीच केली पाहिजेल. अगदी दहा वर्षाच्या मुलापासून ते प्रौढ व्यक्तींपर्यंत या सर्वांनी रेकी केली पाहिजे.
हं.
ही सगळ्यांना म्हणजे अ, सगळ्यांसाठीच खूप छान आहे.
हं.
म्हणजे मुलांमध्ये आता कसं होतं, की मेमरीमध्ये अभ्यास करणं वगैरे काही गोष्टी लक्षात राहत नसतात.
हं, हं. हं.
तर मुलांमध्ये हा फरक जाणून येतो.
हं.
परत त्याच्यानंतर अ, वयस्कर माणसांमध्ये किंवा लेडीजमध्ये सुद्धा, की जे आजार असेल किंवा फायनान्शियल प्रॉब्लेम म्हणा, खूप गोष्टींमध्ये फरक पडतो रेकीमुळे.
हं. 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 बरोबर. हं.
व्हेरी गुड, खूप छान. म्हणजे ही रेकी ही गोष्ट अशी आहे की ती प्रत्येकानं करावी.
हं.
त्यांची जी काही स्वप्न असतील ती रेकीच्या माध्यमातून खूप फास्ट पूर्ण होतील. म्हणजे एखाद्याला जर कुठला इंटरव्ह्यू क्रॅक करायचा असेल, एखादी एक्झाम द्यायची असेल, मुलांनाही तिथे हेल्पफुल आहे. कुणाला जॉबमध्ये काही इन्क्रीमेंट करायची असेल, वरची पोस्ट मिळवायची असेल किंवा नाती सुधरवायची असतील, नवीन कुठलं नातं तयार करायचं असेल किंवा अ, अजून काही शारीरिक आजार असेल, मानसिक आजार असेल, तर असं आयुष्यातलं प्रत्येक टप्प्यावर रेकी मेडिटेशन्स खूप फार अ, मदत करतात आणि खूप कमी वेळामध्ये मदत करतात, की असं कुठलंच मेडिटेशन नाहीये किंवा असलं कुठलं औषध पण नाहीये की जेवढं फास्ट आपल्याला रिझल्ट देऊ शकेल. तर नेहा मॅडम, तुम्ही खूप छान फीडबॅक दिला आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you.